आणि आठवला, मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न, लक्ष्मी ते आईशा नावे आणि भाग्य जावे तरी त्याने. ज्यांचं मन मोकळं आणि वाणी रसाळ असे हे महात्मे. पहा, मनही मोकळं असलं पाहिजे आणि वाणीही रसाळ असली पाहिजे. मन मोकळं आहे पण वाणी जर रसाळ नसेल तर अडचण येते, आणि वाणी रसाळ आहे पण मन मोकळं नसेल तरी अडचण येते. या श्रद्धेशी एक अभंग आहे, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत आणि जो वदे अच्युत सर्व काळ. या महात्म्यांचं अंतकरणही पवित्र आणि महात्म्यांची वाणीही पुण्यवंत आहे. वाणी पुण्यवंत नसेल आणि देह पवित्र असेल तर उपयोगाला येत नाही. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेस राजसूय यज्ञामध्ये फेरफटका मारतायत त्यावेळेस यज्ञ मंडपामध्ये पंक्ती चालू होत्या. 11,000 ब्राह्मण भोजनाकरता बसलेले. भोजन उरकलं, ब्राह्मण निघाले. क्रश झालेल्या ब्राह्मणाकडे पाहिल्यानंतर देवाला थोडं दुःख वाटलं. एका भूदेवाला भगवान कृष्ण परमात्म्याने विचारलं, भूदेवा जय हरी. म्हणजे जय हरी. कस काय चालला यज्ञ? म्हणजे असा यज्ञ कमीत कमी 12 वर्ष चालावा असा वाटतोय. उणीव कोणतीच नाही. म्हणजे रोज पंचपक्वानाचं भोजन आहे. ज्या ताटामध्ये आम्ही भोजन करतो ते ताट यजमान घेऊन जात नाही, आम्हालाच आहे. आणि ते ताट कशाचं आहे? तर चांदीचं ताट आहे. वाट्या चांदीच्या आहेत, ग्लास चांदीचे आहेत आणि भोजन झाल्यानंतर काही दक्षिणाही भेटते. सगळा आनंद आहे. असा यज्ञ 12 वर्ष चालावा असं वाटतोय. तर भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, एवढं अन्न आणि पवित्र असणाऱ्या या ठिकाणी तुम्ही सेवन करता तरी तुम्ही दुबळेच कसे? अहो, दिंडीहून आल्यानंतर वजन केलं तर दीडपट वाढतं, सप्ताह झाल्यानंतर सवयीनं वाढतं, आणि तुमच्यामध्ये फरक कसा पडला नाही? पोट पाठीलाच गेलेलं आहे, खोलखोल गेलेले डोळे आहेत, बसलेलं जाबाड आहे, वावटळ आली तर तुम्ही उडून जाल अशी तुमची शरीरयष्टी झाली आहे. का खाल्लेलं पचत नाही का? त्यावेळेस त्या ब्राह्मणानं इकडं तिकडं पाहिलं आणि ते म्हणले, यज्ञ चांगला आहे हो, भोजनही चांगलं आहे, स्वयंपाक बनवणाऱ्या सुगरणी आहेत, वाढणारे उदार आहेत, पण एकच अडचण आहे. म्हणजे कोणती अडचण आहे? वाढ झाली, श्लोक झाला, पाणी फिरवायच्या टायमाला कोण येतो दांडगा गडी, खांद्यावर गदा असते मोठी आणि प्रत्येकाच्या समोर येऊन धमकवत असतो. ताटात जर शिल्लक राहील तर गदाच डोक्यात घालील. हा, थोडंसंही अन्न शिल्लक राहता कामा नाही. त्याचं बोलणं एवढं जिवारी लागतं. 1.5 चपाती खायची असेल तर अर्धीच घेतो, आणि तेवढीच खाऊन आपलं उठून जातो. म्हणून ही अशी अवस्था झालेली आहे. भगवंताच्या लक्षात आलं, भीमाचं मन मोकळं आहे, वाणीमध्ये थोडासा क्लेश येऊ लागतोय, त्याला जाणीव करून दिली पाहिजे. भगवंतानी लगेच भीमाला गाठलं, भीमा एक काम आहे. म्हणले कोणतं काम आहे? उद्या आपल्याला वनामध्ये जायचंय. म्हणले कशा करता? एका महात्म्याला आपल्याला धर्ममंडपात घेऊन यायचं आहे. तो महात्मा धर्ममंडपात आल्याशिवाय यज्ञ पूर्णत्वाला जाणार नाही. भीमदादा म्हणले फक्त त्यांचा नंबर मला सांगा, इथून डायल करतो आणि त्यांना बोलवून घेतो. म्हणले तसे काही येणार नाही, त्यांना आग्रहानं आमंत्रित करावं लागेल, त्यांना रथात बसून आणवावं लागेल, ते असे येणार नाही. भीमदादा म्हणले मग तुमचं मन नाही तर चला. पहाटे लवकरच भगवंतानी रथ घेतला, सारथी भगवान झाले आणि भीम रथात बसलाय. वनाच्या दिशेने रथ निघाला. 11 वाजलेले आहे. रथाच्या चाकाचा खडखडाट ऐकल्याबरोबर पर्णकुटीतला महात्मा बाहेर आला. भगवंतांनी रथ थांबवला. रथातून परमात्मा खाली उतरले, पर्णकुटीच्या जवळ गेले. पर्णकुटीच्या बाहेर आलेला तो महात्मा, नाव आहे गंधमादन ऋषी. गंधमादन ऋषीला पाहिल्याबरोबर भीमाला नवल वाटलं, कारण कंठापासून गळ्यापासून खालचं पूर्ण शरीर सोन्याचं आहे आणि फक्त गळ्यापासून वरचं मस्तक मात्र डुकराचं, सुकराचं आहे. आणि सुकराचं मस्तक असलेला तो व्यक्ती पाहिला, भीमाला नवल वाटलं. पण या बाबानं म्हणजे भगवान कृष्णानं कडकडून आलिंगन दिलं. एकमेकाशी संवाद सुरू झाला, प्रेमानं बोलतायत. भीमाला नवल वाटलं, हा बाबा कुणाशी बोलतो, कुणाशी याची मैत्री आहे, कसा आहे माणूस, सुकराचं तोंड आहे, सोन्याचा देह आहे, काय करायचं त्या सोन्याच्या देहाला, तोंड चांगलं नसेल तर काय उपयोगाचं आहे का? अर्धा पाऊण तास गप्पा झाल्या आणि भगवंतानं आवाज दिला, ए भीमा इकडे. भीमदादा म्हणला तुम्ही ते तिथंच, मी येणार नाही. अरे म्हणले मोठे महात्मे दर्शन घे. नाही म्हणले मी दर्शन घेणार नाही. अरे ये म्हणतोय. शेवटी नाईलाज झाला, भगवान भीम जवळ आला. भीम आल्या आल्या म्हणतो, देवा कुणाचंही दर्शन तुम्ही घ्यायला होता, या माणसाचं मुख चांगलं आहे का, मी का दर्शन घेऊ? बरं देवा, सोन्याचा देह आणि मुख असं का दिलं देवानं? तेव्हा भगवान म्हणतायत समोरासमोर असा अपमान होईल असं बोलू नये. पण गंधमादन हसले, ते म्हणले भीमाचं म्हणणं बरोबर आहे. भीमदादा, तुझ्या मनात निर्माण झालेल्या शंकेचं समाधान मी करतो. माझा देह सोन्याचा आणि मुख सुकराचं का हे मीच सांगतो. गेल्या जन्मामध्ये माझ्यासारखं अन्नदान मीच केलं. पावसातल्या थेंबाची संख्या मोजता येईल, वाळवंटातल्या वाळूच्या कणाची संख्या मोजता येईल, आकाशात असलेल्या चांदण्याची संख्या मोजता येईल, पण मी केलेल्या अन्नदानात व्यक्ती किती जेवून गेले याची संख्या मोजता येणार नाही. एवढं अन्नदान मी माझ्या जीवनात केलं, त्याचं फळ मला देह मिळाला सोन्याचा. फक्त मुख जे सुकराचं मिळालं त्याचं कारण आहे, पंक्तीत गोरगरीब बसले की मी समोर जायचं आणि त्यांना म्हणायचं गिळा, काय गिळायचं ते. बाप जन्मी मिळाल का बासमती तांदूळ, असा भात तुम्हाला खायला भेटला होता का? अरे बनशी गव्हाच्या, सरबरीत गव्हाच्या पोळ्या आहेत, हा लोणकडी तुपात तळलेली जिलबी आहे, कुंतलगिरीचा खवा आणि त्याचे बनवलेले गुलाबजामुन आहेत. स्वतः खायचंय तेवढं खा आणि वाढण म्हणून घेऊन जा. असा रोज मी अपमान पंक्तीत बसलेल्या त्या सद्भक्तांचा केला. त्याचा परिणाम असा झाला, देह भेटला सोन्याचा पण मुख झालं सुकराचं. भीमाच्या लक्षात आलं या बाबाने इकडे का आणलंय ते. भीमदादा म्हणले, भगवंता काम झालंय, यांना धर्ममंडपात न्यायचं नाही तर आमच्या कान उघडणी करायच्या म्हणून हे काम केलंय. रथ जुंपान चला. त्यावेळेस अर्ध्या वाटत आल्यानंतर भीमदादानं भगवंताला बोलायला सुरुवात केली, भगवंता अरे तिथंच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा भगवान हसले, ते म्हणले सोनाराकून जर कान टोचले तर दुखत नाही आणि घरच्या घरी जर टोचले तर दुखल्याशिवाय राहत नाही. भीमा, मनही मोकळं असलं पाहिजे आणि वाणीही स्वज्वळ पवित्र असली पाहिजे. ही जाणीव भीमाला भगवंताला करून द्यावी लागली. संत मन मोकळंही ठेवतात आणि वाणीही पुण्यवंत ठेवतात, म्हणून त्यांची पुण्यतिथी. विठ्ठल.